गणपती बाप्पा मोरया. तर आपल्या 1.5 दिवसाचे गणपती चालले आहेत. आता कांडावरची बघा किती चिखल आहे, कांडावरून चाललोय, दिसतंय ना, हे बघा. तर आता आरती झाली, आता विसर्जनला गणपती बाप्पा.
दोन करून हे करायचा.
हा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. बाप्पा मंगल मूर्ती. अरे बाबा बाबा बाबा, अरे बस चला. खांद्यावर घेतल्या घेतल्या मला आठवण आली बाबांची. आम्ही जेव्हा मुंबईवरनं गावाला जायचो तेव्हा बाबा इथं थांबायचे, तळ्याच्या इथं मला घ्यायला यायचे. मी आणि एका खांद्यावर इथं ताई, इकडे मी, असं असायचं. नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता सकाळचे 7 वाजले आहेत, नाश्ता करायला बसलोय. पुरणपोळी आणि चहा आणि पोहे नको, पोहे नको. मस्तपैकी गरम गरम पुरणपोळी आणि शेव देते ना थोडी. एक नंबर. तर आज आपल्या 1.5 दिवसाचे गणपतीसुद्धा विसर्जन होतील आणि आपला मोठा गणपती आहे अजून. बस झाली मला बस. तर आता नाश्ता करू आणि आजचा ब्लॉग आपला विसर्जनचा ब्लॉग असेल पूर्ण 1.5 दिवसाचा. क्लायमेट बघा. 4 वाजलेत संध्याकाळचे आणि आता आपली आरती चालू होईल. 1.5 दिवसाचे आपले गणपती जातील आज. तर आता आपण आरती करूया, चला.
फोटो ठेवत तर नाही, कशाला तुझा वाला कुठे आहे?
बरोबर.
मी बघ कालपासून एकच भक्तीचा जपून ठेवलेला आहे.
एक पण चांगला फोटो नाही काढत. बंटी काका कुठे गेला?
चांगला
मी चांगली दिसली पाहिजे, तोंड खराब असलं तरी पण.
नाही, एक
ए बंटी काका.
इथे नाही की फोन? किट्टू?
तिकडे वरती लक्ष.
फोन घे. गुलाब लागल.
तिकडं हाईट आहे बघ.
गणपती बाप्पा
मोरया.
मूर्ती बाबा की.
तर आपला 1.5 दिवसाचे गणपती चाललेत आता. कांडावरची बघा किती चिखल आहे, कांडावरून चाललंय, दिसतंय ना? हे बघा बाबू मम्मीच्या वाट बघतोय त्याच्या, करण येते पाटणा. मम्मी नाही आली पिल्लू, येते हा पाठवून. चला हे बघा कांडावरनं चालतोय. हे असं आपलं कोकणातलं गाव. बच्ची बघा ते चिखल आहे, दिसलं ना? शन कुठं नको आता राहू दे, एवढं तर आलो चिखलात ना. चलो हर्षदा त्याला जवळ आण असा.
तर आता आरती झाली, आता विसर्जनला गणपती बाप्पा सगळे निघतील आता.